वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे आगरी संस्कृतीचे जतन व प्रसार करण्याच्या उद्देशाने भव्य आगरी महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. हा महोत्सव शुक्रवार 27 डिसेंबर 2024 ते रविवार 29 डिसेंबर 2024 दरम्यान सायंकाळी 4 ते 10 वाजेपर्यंत कात्रप येथील तालुका क्रीडा संकुलनात कार्मेल हायस्कूलजवळ होणार आहे. या महोत्सवाचे आयोजन श्री वामन म्हात्रे यांनी केले आहे. तसेच आगरी समाज संघटना बदलापूर परिसर यांचे विशेष सहकार्य मिळाले आहे. यंदाच्या महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे लोकप्रिय हास्य जत्रा कार्यक्रमातील संपूर्ण टीमची उपस्थिती. बदलापूरकरांसाठी आणखी एक विशेष उपक्रम म्हणजे पोपटी पार्टी. 25 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजता कार्मेल हायस्कूलजवळ क्रीडा संकुलनात या पारंपरिक कोकणी मेजवानीचे आयोजन करण्यात आले आहे. पोपटी पार्टी ही कोकणातील थंडीच्या दिवसांमध्ये आयोजित केली जाणारी एक खास मेजवानी आहे. मडक्यात भाज्या, मांस, अंडी किंवा मच्छी शिजवून शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही प्रकारांमध्ये ती तयार केली जाते. बदलापूरकरांसाठी ही मेजवानी आनंददायी ठरणार आहे. बदलापूरकरांनी या महोत्सवाला मोठ्या संख्येने हजेरी लावून आगरी संस्कृतीचा आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
बदलापूर आगरी महोत्सव हे बदलापूरमध्ये आणि परिसरातील आगरी समाजाच्या शक्तीचं, त्यांच्या ताकदीचं, त्यांच्या प्रगतीचा, त्यांच्या विकासाचा प्रतीक बनलं आहे. या आगरी महोत्सवाच्या निमित्ताने माध्यमातून आगरी समाजाने जो बदल घडवला, आमचे परंपरागत शेती व्यवसाय होता, त्या शेती त्या डेव्हलपमेंटमध्ये गेल्या, जमिनी गेल्या, पण आगरी समाजाने व्यवसायामध्ये प्रगती केली, शैक्षणिक क्षेत्रात प्रगती केली आणि अनेक विषयात समाजाने प्रगती केली आणि ती प्रगती या महोत्सवाच्या निमित्ताने <clears throat> जनतेसमोर, लोकांसमोर येते. दरवर्षी विशेष काही उल्लेखनीय विषय क्षेत्रात काम केलं असेल अशा माणसांचा आम्ही इथे आवर्जून सत्कार करतो. गेल्या वर्षी स्विमिंगमध्ये पिंपळघरच्या एका विद्यार्थिनीने मोठं काम केलं होतं, तिचा सत्कार केला. यावर्षी या डिसेंबरच्या 18 तारखेला उरण येथील एका मुलाने, कुमार आर्य किशोर पाटील या चिमुकल्या तरुणाने किंवा कुमाराने बटरफ्लाय प्रकारातल्या स्विमिंगमध्ये 24 किलोमीटरचा अंतर समुद्रात पार करून एक विश्वविक्रम केलेला आहे. त्या कुमार आर्यला 28 तारखेला बोलवलं आहे. त्याचे वडील, त्याचे काका, त्याचे चुलतभाई सर्वांनी स्विमिंगमध्ये नॅशनल स्तरावर उल्लेखनीय काम केलेलं आहे. इंटरनॅशनल स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये ते भाग घेतात. अशा अनेक तऱ्हेचे जे काही ज्यांनी मोठं कार्य केलेलं आहे आणि आगरी समाजाची प्रगती सर्वदूर आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये आहे, कला क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, या सगळ्यांचा आम्ही आदर सत्कार या निमित्ताने इथे करतो.
27, 28, 29 डिसेंबर रोजी आगरी समाज आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आगरी महोत्सवाचं आयोजन सालाबादप्रमाणे बदलापूरमध्ये आम्ही आयोजित करत असतो. त्यासाठी बदलापूरच्या तमाम जनता आणि बदलापूरच्या आजूबाजूचा जो परिसर असेल त्यांना आम्ही आव्हान करतो की या आमच्या आगरी महोत्सवाला तुम्ही भेट द्या. या महोत्सवामध्ये आमच्या समाजाचं जे आगरी कल्चर असते, आमच्या आगरी लोकांची संस्कृती असते, त्या संस्कृती आम्ही प्रदर्शन ठेवत असतो. नेहमीच आमच्या समाजाचे जे तरुण पिढी आहे त्या पिढीला आपली जी संस्कृती, त्या संस्कृती जतन कायमस्वरूपी ठेवता हो या उद्देशाने हा आगरी महोत्सव आम्ही आयोजित करत असतो. आणि ज्यांनी ज्यांनी आमच्या समाजामध्ये प्रावीण्य दाखवले, जे जे चांगले शासकीय अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, अशा प्रत्येक व्यक्तीचा आम्ही या ठिकाणी सन्मान करतो. आमचे लग्नकार्य असेल, लग्नकार्याच्या ज्या संस्कृती आहेत त्या संस्कृती जतन झाल्या पाहिजेत यासाठी या महोत्सवातनं प्रत्येक समाजाच्या तरुणापर्यंत मॅसेज गेला पाहिजे की आपली संस्कृतीप्रमाणे आपलं लग्नकार्य असो का विधी असो त्या शेवटपर्यंत जतन झाल्या पाहिजेत. यासाठी या आगरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवासाठी आम्ही या आपल्या देशातले चांगले चांगले कलाकार, या महाराष्ट्रातले चांगले चांगले कलाकार या ठिकाणी त्यांना त्यांचं जे प्रदर्शित करण्यासाठी बोलवले. पहिल्या दिवशी आम्ही 27 तारखेला रोहित राऊत आणि त्याची मिसेस आणि बॉलिवूडचे काही कलाकार या लोकांना, हास्य जत्रेतले काही कलाकार या लोकांना त्या दिवशी बोलवलेत. आमच्या समाजातले जे चांगले चांगले गायक आहेत, उद्धव वाजवणारे लोक आहेत, या लोकांनासुद्धा दुसऱ्या दिवशी आम्ही बोलवले आहेत. आणि ज्यांनी बॉलिवूडवर राज्य केले आहेत मोहित चव्हाण याला आम्ही शेवटच्या दिवशी या बदलापूरच्या लोकांसाठी बोलवलेलं आहे. नक्कीच या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद आमचे बदलापूरवासी आणि सर्व या ठाणे जिल्ह्यातले रहिवासी घेतील असं मला वाटतंय. तरी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आव्हान करेन की या कार्यक्रमासाठी कुठच्या प्रकारचं पास नाही, कुठच्या प्रकारचं शुल्क आम्ही आकारलेलं नाही, तरी सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन आमच्या या संस्कृतीचं प्रदर्शन पाहण्यासाठी या महोत्सवाला भेट द्यावी अशी मी विनंती करतो.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
अशाच बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.